बाबांनी कधी भेदभाव केला नाही तर आम्ही करू नये आणि याचा एक उत्तम आदर्श हे समर्थ प्रतिष्ठाननी या शिर्डीला आणि या महाराष्ट्राला दाखवून दिलंय आणि हीच संकल्पना सगळ्यांनी घेऊन पुढे जावं एवढीच मी इच्छा व्यक्त करतो.
शिर्डीतील समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव निमित्त उभारण्यात आलेल्या भव्य केदारनाथ मंदिर देखाव्याला आतापर्यंत हजारो मान्यवरांनी आणि गणेश भक्तांनी हजेरी लावत दर्शनाचा लाभ घेतला. बाबा केदारनाथ देखावा पाहून विविध क्षेत्रातील मान्यवर, अधिकारी आणि भाविक यांनी आपल्या भावना व्यक्त करताना समर्थ प्रतिष्ठानच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांचं विशेष कौतुक देखील केलंय. काल रात्री उशिरा अकरा वाजता युवानेते डॉ सुजय विखे पाटील हे पिंपळवाडी रोड येथून जात असताना त्यांनी आवर्जून समर्थ प्रतिष्ठानच्या गणरायाचं दर्शन घेत भव्य केदारनाथ देखाव्याला भेट दिली व मनोभावे दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी समर्थ प्रतिष्ठानच्या दरवर्षी करण्यात येणाऱ्या उपक्रमांचं कौतुक करत पुढल्या गणपती स्थापनेच्या वेळी आणखी नाविन्यपूर्ण शिर्डी भाविकांना पाहायला मिळेल असा विश्वास व्यक्त केला आणि साईबाबांचा सबका मालिक एक संदेशाचं पालन समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने अध्यक्ष म्हणून एका मुस्लिम तरुणाला स्थान देत करण्यात आल्याचं विशेष कौतुक डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी यावेळी केलंय. याप्रसंगी उपस्थित तरुणांनी डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासमवेत एक फोटो काढण्यासाठी मोठी गर्दी केल्याचं दिसून आलंय.
समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी काही ना काहीतरी नवं करण्याचा संकल्प घेऊन समर्थ प्रतिष्ठान काम करत असतं. आमचे सहकारी निलेश कोते आणि त्यांचे सर्व आमचे युवक या प्रतिष्ठानचे आज या गणेश उत्सवामध्ये त्यांनी केदारनाथ इथला देखावा उभा केलेला आहे. प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळाला आणि अशाच प्रकारे गणपतीचं आगमन जेव्हा शिर्डीमध्ये झालं आणि आता उद्या विसर्जनाची तारीख आहे, फार वेगळा उत्साह या गणेश चतुर्थीमध्ये लोकांना पाहायला मिळाला. पाणी प्रचंड मिळालं, गोदावरीचे कालवे दोन महिने चालले, संस्थांच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न मार्गी लागला. तर फार मोठ्या उत्साहात यावेळेस गणेश चतुर्थी पार पाडली. पुढच्या वेळेस जेव्हा गणपती परत येईल किंवा गणपतीचं आगमन होईल, अजून नव्या गोष्टी घडलेल्या दिसतील. एम I D C पूर्ण झालेली दिसेल, ॲडिशनल कलेक्टर ऑफिस पूर्ण झालेलं दिसेल, शिर्डीचं साईबाबांचं थीम पार्क पूर्ण झालेलं दिसेल. तर पुढच्या गणपतीला अजून नवं नाविन्यपूर्ण शिर्डी ही सर्वसामान्य नागरिकांना पाहायला मिळेल आणि ती माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आम्ही निश्चित दाखवू.
नाही, हे खरं तर साईबाबांच्या भूमीमध्ये शिर्डीमधून हा संदेश देशभरामध्ये गेला पाहिजे होता की सर्व धर्म समभाव. या शिर्डीच्या भूमीमध्ये ना कोणी हिंदू आहे, ना कोणी मुसलमान आहे, ना कोणी मराठा आहे, ना कोणी माळी आहे, सगळे एक समान आहेत. बाबांनी कधी भेदभाव केला नाही तर आम्ही करू नये आणि याचा एक उत्तम आदर्श हे समर्थ प्रतिष्ठाननी या शिर्डीला आणि या महाराष्ट्राला दाखवून दिलंय आणि हीच संकल्पना सगळ्यांनी घेऊन पुढे जावं एवढीच मी इच्छा व्यक्त करतो.
सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून सर्व अ, शिर्डीकरांचे, पंचक्रोशीतील लोकांचे, print media, press media, Shirdi police station, नगरपंचायत अ, सर्वांचे आभार मानतो. आपल्या सहकार्याशिवाय हे पूर्ण होऊ शकलं नसतं. काल अ, आमचे नेते सुजय दादा यांनी या ठिकाणी समर्थ प्रतिष्ठानच्या मंडळास भेट दिली दि- अ, दिली. त्या प्रसंगी त्यांनी आवाहन केलं का हा जो देखावा आहे आम्ही अ, केदारनाथचा, हा अजून एक हप्ताभर अ, चालू ठेवावा. त्या आव्हानास आम्ही प्रतिसाद देऊन आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की हा देखावा आज दिनांक सतरा सतरा ते अ, अ, रविवारपर्यंत दिनांक बावीस पर्यंत अ, हा देखावा खुला राहील. तरी माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की जे लोकांनी हा देखावा बघायचे राहिलेले आहे त्यांनी अवश्य याचा लाभ घ्यावा.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर no cost E M I आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर no cost E M I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध.
यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.